विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय अमरावती परिसरातील स्वर्गीय श्री गोपाल नानाजी टांक रुग्णालयात तेथील कार्यरत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून योग्य उपचार होत असले तरी तेथील रुग्णांना दाखल करून घेणाऱ्या वार्डात सुविधांची मात्र बोंबाबोंब आहे. उपचार झाल्यानंतर रुग्णांना भरती करायचे असेल तर रुग्णांना आपल्या जबाबदारीवर तेथे राहावे लागते. आयुष्मान भारत यासारखे कार्ड चालत नसल्याचे सांगण्यात आले. या रुग्णालयात OTP विभागातील आरोग्यसेवा तितकी समाधानकारक असली तरी इतर ठिकाणच्या सुविधा समाधानकारक नाहीत. तेथील वार्डातील काही परिचारिका तर मोबाईलमध्येच व्यस्त असतात, तर काही आपल्या वार्डात न थांबता इतरत्र भटकत असतात. यामुळे हे रुग्णालय रामभरोसे असल्याचे दिसते. याची रुग्णालय संचालक मंडळाने गांभीर्याने दखल घेऊन याची चौकशी करून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. रुग्णालयात बहुतेक रुग्ण मूळव्याध, फिशर, भगंदर या आजाराचे येतात. यासाठी शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांना 15 ते 20 हजार खर्च रोख स्वरूपात येतो. यापूर्वी व नंतर रुग्णांना लागणारी सर्व औषधीचा खर्च रुग्णांनाच करावा लागतो. येथील 22 नंबर OTPमधील सेवा समाधानकारक असून येथील वैद्यकीय अधिकारी व सहाय्यक रुग्णांना सौजन्याची वागणूक देऊन उपचार व आरोग्य सुविधा देतात. शस्त्रक्रिया झाल्यानंतर वार्ड नंबर 4मध्ये दाखल केल्यानंतर तेथील व्यवस्था सुरळीत नसल्याचा अनुभव आहे. बेडवरची चादर रोजाना स्वच्छ धुवून बदलणे आवश्यक असताना एकच डाग असलेली चादर 4 ते 5 दिवस बदलल्या जात नसल्याचा अनुभव रुग्णांना येत आहे. रुग्णालयातील वार्डातील प्रसाधनगृहात गळती लागते व स्वच्छतेचा अभाव जाणवतो. तेथील तुटलेले नळ, नळातून वाहणारे पाणी, काही टॉयलेटमध्ये विजेचे लाईट नाहीत, बेसिंगसुद्धा अस्वच्छ आहे. रुग्णांच्या पलंगाखाली कचऱ्याची डस्टबिन नाही. वार्डाची नियमित सफाई केली जात नाही. मूळव्याध शस्त्रक्रिया केलेल्या रुग्णांना गरम पाण्यात बसावे लागते. ते पाणी परिचारिका उपलब्ध करून देत नाहीत, तर रुग्णांना स्वतः पाणी गरम करून आणावे लागते. इतकेच नव्हे तर पाण्यासाठी लागणारा टबसुद्धा रुग्णांनाच आणावा लागतो. जेथे गरम पाणी करायचे इलेक्ट्रिक हीटर लावले आहे तेथे स्विच असलेली वायरिंग खुली असल्याने बटनमध्ये करंट येतो, म्हणून बटन चालू करताना लाकडी काठीचा वापर करावा लागतो. अशा जीवघेण्या परिस्थितीत या रुग्णालयात रुग्णांना वावरावे लागते. रुग्णालय परिसरात पावसाच्या पाण्याचे डबके साचते. रुग्णालयात 4 वार्ड आहेत. त्याच्या मागच्या बाजूला दाट झाडे झुडपे वाढली आहेत. त्यामुळे रुग्णालय परिसरात डासांचे प्रमाण जास्त आहे. डासांची वाढता संचार डेंग्यूला निमंत्रण देणारा ठरू शकतो. अशा परिस्थितीत रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता लक्षात घेता रुग्णालयात परिसरात मच्छराचे प्रमाण वाढले आहे. परिसरात फवारणीची आवश्यकता आहे. रुग्णालयात कोणत्याही शासनाच्या योजनेची माहिती रुग्णाला व त्याच्या नातेवाईकाला दिली जात नाही. त्यांनी विचारले तर तेथे कोणत्याही प्रकारची शासनाची सुविधा लागू नाही असे उत्तर मिळते. मात्र रुग्णालयात फलक लागले आहेत. 1,60,000 उत्पन्न असलेल्या लाभ मिळतो असे या रुग्णालयाचे वास्तव आहे. आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी राखीव, निर्धन रुग्णांसाठी राखीव अशा सूचना लिहिलेल्या वार्डातील बेडवर दुसरेच रुग्ण दिसतात. येथे रुग्णालयात पिण्याच्या पाण्याजवळ घाणीचे साम्राज्य आहे. या असुविधेची संचालक मंडळाने गंभीर दखल घेण्याची मागणी होत आहे. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.